तू फशील आहे. हा, माझा बाप जर असता ना तो टांगड्या साळायला असत्या. लग्नाला किती खर्च केला कळलं का तुला? 10 लाख रुपये कोण देणार ती?
खर्च आमचा पण झालाय की.
खर्च तुझा झाला. इथं आबरू नुकसान दावा ठोकाय पाहिजे तुझ्यावर, मग तुला कळलं. आधी तुझं लपडं होतं, तू सांगायचं काम होतं ना, सांगितलं कोणाला तू?
अरे घरचे नव्हते तिच्याबरोबर लग्नाला तयार होतो, मी तरी काय करणार?
आता हिचं लग्न कसं व्हायचं असं पुढं?
मग माझं कसं व्हायचं?
तू तुमचं हो का, तुमचा आणि माझा काही संबंध नाही बरं का. ते त्याचं काम आहे, त्याचं सांगायचं काम आहे.
आता
मी त्याला बोलतोय, तुम्ही मध्ये बोलायचं नाही. तुम्हाला बोललो का मी?
लावा तिला घरी तुम्ही आता, पण नका कोर्टाची पायरी चोरू. काय होणार आहे सांगा बरं.
लावाय तुझं 3 वर्ष तिच्यावर राहिला, त्याचं काय? तिने आम्हाला मेसेज फिसेज केले, ते ते कुणा खोटे आहेत का ते?
सांग ना, खोटे कसं बोल ना आता.
अरे गप तू. अहो लग्नाच्या आधी काही असतं, लग्न झालं बायको ती बायकोच असते ना.
मग लग्नाच्या आधी असतं तर मग तिथंच मिटवायचं. आमच्या कानापर्यंत नसतं आलं तर आम्ही बघितलं नसतं. हा, कानाने ऐकलं, डोळ्याने पाहिलंय.
आता मला काय माहिती हे असलं करीन म्हणून.
असलं करेल म्हणजे माझा विचार नाही येत का तुला?
अरे तुझं लग्न होईन का तुझ्याबरोबर लग्न केलं होतं मी?
लग्न होईल का म्हणजे 3 वर्ष बरं माझ्यासोबत राहिलं मग तू?
कुणी कुणाबरोबर राहतं?
हे बघ, मला काय माहित नाही, माझी पण सगळी इज्जत गेली. दादा याच्या सोबत राहिलं म्हणून मला पण कोणी मुलं बघायला येत नाही.
मी तुमच्याशी बोलतच नाही. माझा याच्याशी ही तुझ्या आईबापांनी तुला विचार करून इथं पाठवायचं होतं. आमच्याशी लग्न जाऊन गोडीत बोलताना सगळे आले. हा, ही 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 कुलती एक पोरगी आम्हाला काय करायचं आम्ही बहिणीच्या?
फसवलं आणि कशाला याच्या नादी लागायची?
हो का, आता झालंय ही झालंय. जर तुमची काय अडचण नसली ना, मी दोघीला पण ना देतो.
काय?
मग काय आता काय मला सांगा बरं.
दोघींना कसं ना आनंद?
दादा हे बघ, काही गरज नाही मला इथं राहायची. तुझ्यामुळे मी अख्खी चव गेलेली आणि आता मी परत याच्यासोबत संसार करू का? आणि हा मुलगा तर तिच्यासोबत 3-3 वर्ष राहिलाय. मी नाही अशा माणसासोबत राहू शकत.
अरे हळद सुद्धा उतरली ना तुला लाज पीच काय आहे का नाही? रूल शिक. दोन दोन नांदी तो आम्हाला काय चव तीच म्हणायचं काय?
अहो मेवणे साहेब, इज्जत आमची पण गेली या.
इज्जत गेली मग काय ह्याला मग हे केलं?
आणि आमची काय राहिली काय?
मला नव्हतं माहिती असं होईन म्हणून.
आता हिचं लग्न होईन का परत?
म्हणजे 2 दिवसात एक आता दुसरी करायला लागली. गिफ्ट होत्या का पुरीच्या माझ्या?
आता तर दोन नंतर लग्न झालं नंतर परत तिसरी घेऊन येशील, म्हणजे आम्ही तेच करायचं का?
अजून काय कोणाचे कुठले उद्योग आणायचं, काय काय सांगायचं?
अहो
तू आम्हाला ते काय बाकीचं बोलायचं नाही. आमचे ते 10 लाख रुपये ज्या लग्नाला खर्च झालाय, चौथं गेलीच आमची. आता वकील आला ना, आम्हाला सोडचिट्टी पाहिजे. बाकीचं आम्हाला काहीच माहित नाही. हिचं तू एक 6 महिने ना कोर्स फिर्स कर, एखादं वर्ष विसरून जाते लोक, आपण दुसरं लग्न जमू. याच्यात राहायचंच नाही आम्हाला यांच्याबरोबर.
यांच्या नादीच नका लागू. ही 2 दिवसात फसवलं तुम्ही.
अरे देऊन टाक ना पण फारकत, कशाला एवढा तमाशा घालतोय?
तिला कळतंय का? तिला सांगत फरकत यायला लग्न करून आली हिला.
अरे तू गप लागा, तू तुला 2 मिनिटं गप बसता येतं का नाही? इथं काय चाललंय? अहो तुमचं 10, आमचा 8 लाख तर आमचं पण 8 लाख रुपये खर्च झालाय ना.
हिला कळतंय का म्हणजे जशी तुमची मुलगी आहे ना.
मग ते तुम्ही नुकसान केली तुमच्या यांनी.
तुमचा प्रॉब्लेम झाला ना तो आमचा कुठं प्रॉब्लेम झालाय? तू एक काम कर, तिच्याबरोबर लग्न कर आणि तिकडे जा.
हा तिकडं काही करा.
आमचं आम्हाला सोड, मुक्त कर
ऐका की लग्नासाठी कोणाचं काय असतं, हिचं काहीतरी असेल, पण लग्न झाल्याच्या पुढे काय असतं का?
ती आमचा. तू असलं बोलायला हिचं काय असेल म्हणजे?
असतं तर मी तिकडेच लग्न केलं असतं.
आम्हाला संस्कार आहेत, तुम्हाला नाही, तुमचे नाहीच ठेवले आम्हाला. आम्हाला संस्कार आहेत.
आता ही उघडकीस पडलं म्हणून हे झालं, नाहीतर काय सांगा बरं.
परत असलं बोलू नको काही पण.
या.
बरं, काय ठरलंय?
हे फसविलंय मला आम्हाला, हे दुसरा दिवस नाही उजडून दिला या पोरीने. हिच्या सॉरी, चुकलं आमचं ताई, त्यांचं यांचं प्रेम चालू होतं 3 वर्ष झालं आणि ह्यांनी आम्हाला फसविलं, आम्हाला सांगितलंच नाही.
हां हां,
आता ह्या मुलीने आमचे सगळे डिटेल वगैरे पाठवली, हिचं कसं काय लग्न जमायचं, ही सगळीकडे फोटो वगैरे त्यांचे आलेत.
नाही ते बरोबर आहे, पण लगेच लगेच तलाक नाही घेता येत, त्याला टाईम लागतो, प्रोसेस असते.
मग
यांना वेगळं राहू द्या 6 महिने, 6 महिने लागतील ना.
किती दिवस लागतील तरी? बरं, 6 महिने का?
हां, 6 महिने वेगळं राहावं लागेल.
आम्ही वेगळं म्हणजे आमच्या घरी ठेवलं तरी जमायसारखं आहे.
हो चालतंय, वेगळं राहा, नंतर 6 महिन्यानंतर
आणि आमचा काय खर्च झाला ते द्यायला सांगाल.
देईन ना, देऊ द्यावं लागेल नियमाने.
खर्च खर्च आमचा पण झाला की.
हा, हो दे ना, मरू दे, पण लेडीज लेडीज फर्स्ट असते, त्यांना द्यावंच लागतं. हां,
लेडीज फर्स्ट आता हो का, तलाक तर तलाक.
हे बघ, तो आमची आबरू नुकसान एक दावा ठोकला तर केस वकील
नाही नाही, लांब नका जाऊन देऊ, लांब गेल्यावर जास्त जाईन तुमचं. तुम्ही तिकडे तिकडे मिटवा आणि 6 महिन्यांनी माझ्याकडे या, मी तुम्हाला तलाक घेऊन देईन.
गुढीत मिटवायचं असलं तर मिटव,
आणि माझं काय,
हे तुमचं तुमचं बघा.
2 मिनिटं.
माझं काय?
बरं ऐक, 6 महिन्यांनी या, मी कपडे बोलतो, मला जायचं काम आहे.
ऐका, हा
चला येऊ का?
हो, येत रजिस्टर तुमच्या ऑफिसला येतोय,
होईन. हो हो, या या.
बघायचं नाही तोंड आमचं.
तू कुठं चालला?
ए अरे तू तुझ्यामुळं एक मिनिट.
तुला सांगते मी बाय, मंगळसूत्र पण घेऊन येले. मला असं जर सोडला ना तो कोणतंच लग्न मी टिकू देणार नाही. तो कुठं निघाला?
ए सोड तू, तुझ्यामुळं आता ही 10-12 लाख रुपये मला भरावं लागते.
सोड. तुझ्यामुळं. तुला मी पहिलेच म्हटलं ते माझ्यासोबत लग्न कर, केलं का?
त्याला सोबत राहताना पण सांगितलं होतं, तुझं तुझं माझं माझं बघायचं.
सोबत राहते ते तसं मला काय माहित नाही. 3 वर्ष माझ्यासोबत राहिला ना, बायको म्हणूनच ठेवलं मला तू. आणि आता लग्न करायच्या वेळेस करू लागायला लागली होय तुला मी? हा,
काय आहे ना ते बघू. तो माझं अख्खं आयुष्य बरबाद केलं. तुला मी कधीच कधीच तुला मी जवळ हे करू.
आणि तू नाही केलं माझं, तू नाही केलं.
अरे तुझं लग्न होईन, माझं लग्न झालंय, संसार मोडलाय.
हा, लग्न होईन कस काय लग्न होईन माझं? सगळ्यांना कळालं ही पोरगी दुसऱ्या सोबत राहत होती म्हणून. कस काय लग्न होईन माझं? तिला तर तिला वाटोळं केलं, माझं करतो काय आता?
अरे बाहेर गावचे तर तुला पाहुणे आहे त्यांना.
ते मला काय माहित नाही.
माझ्या अख्ख्या
हे बाय, मी मंगळसूत्र पण घेऊन आले सोबत. चल, इथंच कोर्टात आहे आपण.
तसलं आईला सांगू नको, मी काय करू शकत नाही.
तू किती तू काय कर रे, तुला मी ना सुखी ठेवणारच नाही, तू बघ.
कर काय करायचं ते, जा.